नमस्कार मैत्रिणींनो, राणी क्रिएटिव्ह चॅनेलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आता नवीन वर्ष येणार आहे. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि संक्रांत आली की प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडतो की ह्या वेळेस आपण वाण देण्यासाठी काय द्यावे. तर अशा प्रकारे पहा, ही छोटीशी पर्स तुम्ही देऊ शकता. अगदी दहा मिनिटात आपली ही पर्स तयार होते आणि कमीत कमी कपड्यामध्ये तयार होते. तर अशा प्रकारे खणाच्या कपड्याची पर्स शिवण्यासाठी आपल्याला लागणार आहे खणाचा कपडा आणि कॅनव्हास पेपर. तर त्याची रुंदी आपल्याला घ्यायची आहे साडेपाच इंच आणि उंची आपल्याला साडेदहा इंच घ्यायची. नंतर खाली कॅनव्हास पेपर ठेवायचा आहे, वरती खणाचा कपडा ठेवायचा आणि नंतर त्यावरती पिना लावून घ्यायच्या. जर तुमचा कपडा इथे तिथे सरकत असला शिवताना तर तुम्ही पिना लावून घेऊ शकता. आणि नंतर आपल्याला चारी बाजूनी पाव पाव इंच इतकी आतमध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायची चारी बाजूनी. आता शिलाई मारून झाल्यानंतर आता आपण त्यावरती चेन लावून घेणार आहोत. तर पहा, मी इथे जितकी रुंदी आहे ना त्याच्यापेक्षा अर्धा इंच आपल्याला चेनीची रुंदी घ्यायची आहे. स-, साडेपाच पेक्षा मी अर्धा इंच जास्त घेतलेले आहे. आता पहा, एका साईडनी लावून झालेली आहे चेन, आता दुसऱ्या साईडने पण लावून घेऊ. तर अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडनी चेन लावून घ्यायची. आता चेन लावल्यानंतर त्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं आणि मागच्या साईडने आपण चेनीची जी, अ, आपली शिलाई दिसते ना बरोबर त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि अस्तर पण बरोबर खाली, अ, व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि बरोबर जिथे शिलाई मारलेली आहे चैनीची त्याच्यावरतीच आपल्याला शिलाई मारून घ्यायची दोन्ही साईडनी. तर बघा, आता ह्या साईडनी पण त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची, जिथे आपण चे-, चैनीची शिलाई दिसते ना त्याच्यावरतीच. आता दोन्ही साईडनी शिलाई मारल्यानंतर कपडा हा अशा प्रकारे पलटी करून घ्यायचा. आता कपडा पहा पलटी करून घेतल्यानंतर आता आपल्याला जो कपडा आहे ना खालच्या चैनीच्या खालच्या साईडचा कपडा त्यावरती शिलाई मारून घ्यायची, दाब शिलाई मारून घ्यायची आपली दोन्ही साईडने अशा प्रकारे. आता दोन्ही साईडने पहा दाब शिलाई मारून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपण चैनीमध्ये रनर टाकून घेणार आहोत. तर इथे पहा मी रनर घेतलेला आहे. दोन्ही साईडला आपल्याला व्यवस्थित चे-, चैनीमध्ये हा रनर घालून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे पहा आपला रनर पण टाकून झालाय. आता कपडा हा आपल्याला आतल्या साईडने पलटी करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला चेन पहा अशा प्रकारे मध्ये मत काढून घ्यायची, नंतर आपल्याला कपडा हा पलटी करून घ्यायचा आहे. आता कपडा पलटी करून घेऊ अगोदर. आता आतल्या साईडने पहा अशा प्रकारे पलटी केल्यानंतर जो एक्स्ट्राचा कॅनव्हास पेपर दिसतोय ना दोन्ही साईडनी तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि वरची जी चेन पण आहे ना ती पण, अ, कट करून घ्यायची. बरोबर एका लाईनीमध्ये सर्व हे दोन्ही साईडचं कट करून घ्यायचंय.
तर अशा प्रकारे आपला आता कट करून घेतल्यानंतर पहा अर्धा इंच जिथं आपण चेन लावलेली आहे ना तिथून खाली आपल्याला अर्धा इंचावर मार्किंग करून घ्यायचं. नंतर पहा अर्धा इंच अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला त्यावरती आता शिलाई मारून घ्यायची. तर पहा पाव इंच आतमध्ये आपल्याला अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची. दोन वेळा आपल्याला त्यावरती शिलाई मारून घ्यायची आणि चैनीवरती दोन तीन वेळा खालीवर करून आपल्याला हे व्यवस्थित चेन पॅक करून घ्यायची, तिथे शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित. तर पहा एका साईडला आता शिलाई मारल्यानंतर दुसऱ्या साईडला पण शिलाई मारून घेतली. दोन तीन वेळा चैनीवर शिलाई मारून घ्यायची. नंतर आपल्याला साईडला पण एक कपडा लावून घ्यायचा. त्या एक इंचाचा रुंदीचा मी कपडा घेतलाय पहा. अशा प्रकारे दोन्ही साईडला फोल्ड करायचं, त्यावरती शिलाई मारून घ्यायची आणि नंतर मागच्या साईडने दोन वेळा फोल्ड करून त्यावरती शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित. आपल्याला पहा अशा प्रकारे तुम्ही कपडा लावून शिलाई मारून घेतली ना साईडला पण व्यवस्थित फिनिशिंगने आपली ही पर्स दिसते आणि छान दिसते. तर अशा प्रकारे पहा दोन्ही साईडला आपल्याला अशाच प्रकारे कपडा लावून घ्यायचा आहे दोन्ही साईडला. तर अशाच प्रकारे आपल्या या छोट्या छोट्या पर्स आपण घरच्या घरी तयार करून वाण म्हणून आपण हळदी कुंकाला देऊ शकतो. आणि अशाच प्रकारे छोट्या छोट्या पर्स मी अजून पण व्हिडिओमध्ये टाकणार आहे आणि अगदी सिंपल आहे, काही वेळ लागत नाही. अगदी दहा ते पंधरा मिनिटात अशा प्रकारे आपल्या छोट्या ह्या पर्स तयार होतात. आणि जर तुमच्याकडे मशीन असेल तर अशा प्रकारे घरच्या घरी पर्स शिवा आणि सेल पण करू शकता किंवा हळदी कुंकाला तुम्हीही देण्यासाठी बनवू शकता. तर अशा प्रकारे ही छोटीशी पर्स शिवलेली तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.